नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
आलाय का पूर्ण झाला? खाली सांगा बघा, अजून वर घेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ओके.
आज प्रचाराच्या शुभारंभासंदर्भात आज आपल्या सासवड नगरीचे प्रभारी ज्यांना आपण म्हटलंय असे आपले आमदार साहेब योगेश अण्णा टिळेकर, त्याचबरोबर माजी आमदार सन्माननीय संजय सर ज्यांच्या नेतृत्वामध्ये सासवड नगरपालिका, जेजुरी नगरपालिका, फुरसुंगी नगरपालिका या तिन्ही नगरपालिका आपण त्यांच्या मार्गदर्शनामध्ये लढत आहोत असे संजय सर, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका सन्माननीय आनंदी काकी जगताप, तसेच सर्व नगरसेवक आमचे गिरीशजी जगताप, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमचे मंडलाध्यक्ष आनंद भैया जगताप, सर्वच उपस्थित आमचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते. आज प्रतिसाद पाहिला तर आपण बघितलं असेल की पहिला शुभशकुन पडलाय की आज आपली एक जागा बिनविरोध झाली. हा आपल्या भारतीय जनता पार्टीचा पहिला शुभशकुन आहे की प्रचाराच्या शुभारंभाच्या दिवशीच आज पहिल्यांदा आपल्याला एक बिनविरोधचा आपल्याला एक शुभशकुन मिळाला आहे. आपण सर्वांनी राहिलेले 21 उमेदवार, 21 आता 20 उमेदवार, 20 उमेदवारांमध्ये सर्व ठिकाणी आपण प्रचार करायचा आहे. आपलं चिन्ह कमळ आहे, कमळ घरोघरी पोहोचवायचे. आपले सगळे उमेदवार विकासात्मक आहेत की विकासाचा चेहरा घेऊन आपण गावामध्ये जातोय. आपण सर्वांना एकच विनंती करायची की जे 2017 पासून ते 23 पर्यंत आपण पाहिलं असेल की सासवड नगरपालिका देशामध्ये एक नंबरची नगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीत राहिली. तो वारसा आपण कायम जपण्यासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला संधी देण्यासाठी आपण सगळ्यांना आव्हान करायचंय. आज जिल्ह्याच्या वतीने मी सर्व नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांना तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या मार्गदर्शिका आनंदी काकी यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. सर्वांनी एक घोषणा द्यायची आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टीचा जय, भारतीय जनता पार्टीचा जय, भारतीय जनता पार्टीचा जय. धन्यवाद.
सासवड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आदरणीय माझ्या आई आनंदी काकी जगताप, त्याचबरोबर प्रभाग 1 असेल, प्रभाग 2 असेल, प्रभाग 3 असेल, प्रभाग 4, प्रभाग 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11 या सर्व प्रभागामधून आपल्या सगळ्यांच्या समोर भारतीय जनता पक्षाचे चेहरे म्हणून त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी या नात्याने भारतीय जनता पक्षाने अतिशय सर्वसामान्य माणसातील कार्यकर्ते त्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहेत. या सर्वांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे आमचे नेते आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर, जिल्हा अध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब आणि भारतीय जनता पक्ष परिवाराचे सर्व सदस्य, महिला भगिनी, त्याचप्रमाणे सर्व समस्त सासवडकर नागरिक बंधू आणि भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे आपल्या सर्वांचं ग्रामदैवत असणाऱ्या नाथसाहेबांच्या मंदिरामध्ये नारळाचा शुभारंभ करून आपण या ठिकाणी शिवतीर्थपर्यंत त्या ठिकाणी पदयात्रेने आजच्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. खरं म्हणजे 8 वाजेपर्यंत आपल्याला सभेची परवानगी आणि आदरणीय अण्णांचं आपल्या सर्वांना ऐकायचं आहे, त्यामुळे जास्त न बोलता एकच गोष्ट मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. खरं म्हणजे आदरणीय अण्णांनाही सांगायचंय आणि समस्त जनतेला सांगायचंय, आजपर्यंत कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या विचारांनी आणि सासवडकर नागरिकांनी अतिशय एकजुटीने संत गाडगे बाबा अभियान जे महाराष्ट्र शासनाने केलेलं असेल किंवा केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना नगर विकास खात्याच्या माध्यमातून असतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील, त्याच्या माध्यमातून सगळ्या योजना राबवून त्या योजनांमध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रथम द्वितीय क्रमांक मिळून नेहमी अग्रगण्य राहून सर्वात जास्त बक्षीस मिळवणारी अन्न महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये नगरपालिका. आज आम्ही सर्व सासवडकर समूहाने कुठली गोष्ट करायची म्हटलं की सर्व सासवडकर एकत्रित येतात आणि त्याचं चित्र आज या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिसतंय. आज खरं म्हणजे कैलासवासी काका आमच्या सगळ्यांच्या मध्ये नाहीयेत, परंतु प्रत्येक क्षणाला अनेक ठिकाणी कैलासवासी काकांची आठवण आम्हा सर्व सासवडकरांना त्या ठिकाणी येते. नेहमी मला सुद्धा सगळी मंडळी त्या ठिकाणी टोचून बोलतात की जे काकांना शक्य होतं ते तुम्हाला जमत नाही किंवा तुम्ही करू शकत नाही. परंतु मला एका गोष्टीचा अभिमान आहे, जेवढा त्यांचा चिरंजीव म्हणून माझ्यावरती त्यांचं प्रेम होतं तेवढंच प्रेम त्यांचं आपल्या गावावरती आणि प्रत्येक परिवारावरती आणि कुटुंबावरती होतं. आणि म्हणूनच अण्णा आम्ही 2022-23 साली देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीबाईंनी जे स्वप्न संपूर्ण भारतामध्ये बघितलं, स्वच्छ भारताचं स्वप्न बघितलं आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहरं निवडली गेली, त्याच्यामध्ये महानगरपालिका म्हणून इंदोरची निवड झाली. आणि आम्हाला सर्व सासवडकरांना अभिमान आहे की देशामध्ये सर्वात स्वच्छ नगरपालिका म्हणून सासवडची देशामध्ये प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी निवड झाली.
आणि आम्हाला आजही आठवतंय 2 वर्षापूर्वीचा तो प्रसंग. सासवडच्या प्रत्येक परिवारातील, सासवडमधील असेल, पुणे जिल्ह्यातील असेल, महाराष्ट्रातील असेल, देशामधील असेल आणि परदेशामध्ये अमेरिकेपर्यंतच्या अनेक सासवडकरांनी त्या जल्लोषच्या कार्यक्रमामध्ये स्वतः उपस्थित राहून, स्वतः ब्रँड अँबॅसिडर होऊन त्या ठिकाणी सासवडकरांचा आणि सासवडचा उद्घोष, आम्ही सर्वात स्वच्छ भारतामध्ये आहोत, आम्ही सर्वात चांगलं शहर, राहण्यायोग्य शहर आहे, अशा प्रकारचं काम आम्ही सर्व सासवडकरांनी केलं. आज मला खात्री आहे, आज आम्ही सर्व मंडळी भारतीय जनता पक्ष परिवाराच्या बरोबर सर्व सासवडकर त्या ठिकाणी आहोत आणि उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सासवडचा आकार, सासवडचा विकास त्या ठिकाणी बदलण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी मोठी साथ भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहे. मी आदरणीय अण्णांना आत्ताच सांगत होतो की गेली 5 वर्ष आणि मला वाटतं 2016 पासून 5 वर्ष आणि 4 वर्ष प्रशासनाची या काळामध्ये अवघ्या 150 कोटींपेक्षाही कमीचा निधी आम्हाला सासवडकरांना त्या ठिकाणी उपलब्ध झाला, परंतु काही नगरपालिकांमध्ये त्या ठिकाणी 7,800 कोटींपेक्षाही जास्तचा निधी त्या 9 वर्षाच्या काळामध्ये गेला. आम्ही नफा ठरण्यामधून आणि बक्षिसांच्या रूपाने रक्कम मिळवली आणि त्याच्यामधून सासवडला गावपण देण्याचा प्रयत्न केला, एक चांगलं स्वच्छ शहर बनवण्याचा प्रयत्न केला. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष परिवाराच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या सासवडचं सिंगापूर करण्यासाठी त्या ठिकाणी अतिशय स्वच्छ चांगल्या प्रकारचं शहर आपण सर्वांनी घडवलंय आणि त्याला विकासाची दिशा देण्याचं काम करते. सर्वात प्रामुख्याने येणाऱ्या काळामध्ये गावठाणामध्ये आपल्या असेल, मला आठवतंय आम्ही लहान असताना तर माझं बागवानाळीतल्या घरामध्ये 2 पायऱ्या एवढा तर रस्ता त्या ठिकाणी तयार झालाय, परंतु मधल्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही त्या ठिकाणी 2 महिन्यांपूर्वी विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी DPR तयार करण्यासाठी परवानगी दिली. येणाऱ्या काळामध्ये सासवडमध्ये तुम्हाला कुठलीही लाईटची वायर त्या ठिकाणी वरच्या बाजूला दिसणार नाही, सगळ्या लाईटच्या वायर ह्या अंडरग्राऊंड झालेल्या दिसतील. पूर्ण गावामध्ये गटाराची योजना ही सिमेंटच्या रस्त्याच्या खाली असेल आणि प्रत्येक रस्ता हा 3 ते 4 फुटांनी म्हणजे 1992च्या लेवलला आपला सगळ्यांचा रस्ता असेल आणि माझ्यापासून तुमच्या सगळ्यांची घरं ही रस्त्याच्या लेवलला त्या ठिकाणी येणार. कुठलाही रस्ता इथून पुढच्या काळामध्ये खोदला जाणार नाही, तो कॉन्क्रीटचा केला जाईल. ड्रेनेजच्या माध्यमातून लाईटचंही कनेक्शन दिलं जाईल, गॅसचंही कनेक्शन दिलं जाईल, त्यानंतर पाण्याचंही कनेक्शन दिलं जाईल आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग सुद्धा आपल्या संपूर्ण गावामध्ये त्या ठिकाणी होईल. अण्णा, गावाला 5000 वर्षांची परंपरा आहे, आपणही पुरंदरचे सुपुत्र आहात, त्यामुळे 5000 वर्षांची परंपरा आहे, नदीकडे स्लोप आहे आणि त्यामुळे गावठाणामध्ये अनेक समस्या त्या ठिकाणी पाण्याच्या आणि याच्या येतात. त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी एका वाक्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही संपूर्ण नगरपालिका त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विचारांची करा. या नगरपालिकेला पाहण्यासाठी जसं आज लोक जगभरातून सिंगापूरला बघण्यासाठी जातात, उद्याच्या काळामध्ये आपल्या सासवडकरांना स्वच्छतेचा अभिमानच आहे, परंतु विकासाची ताकद, निधीची ताकद आपल्याला मिळाल्यानंतर निश्चितपणे उद्याच्या येणाऱ्या इंटरनॅशनल एअरपोर्ट बरोबर आपलं हे सासवड इंटरनॅशनल शहर म्हणून पुण्यापेक्षा वेगळी ओळख तुम्हा आम्हा सगळ्यांना करायची आणि त्याच्यासाठी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांना आपण त्या ठिकाणी बहुमताने निवडून द्यावं. कमळ चिन्ह हे आपला पक्षाचं चिन्ह आहे, कमळ चिन्ह हे प्रगतीचं प्रतीक आहे, कमळ चिन्ह हे प्रगती बरोबर विकासाचं प्रतीक आहे आणि याच्या मागे आपण सगळ्यांनी बहुमताने उभं राहा एवढी सासवडकरांना नम्रपणे विनंती करतो. आज गणेशराव, पिंटू शेठ सगळं मंडळी आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष परिवाराबरोबर त्या ठिकाणी साथ देण्यात आज साथ दिलेली आहे आणि अनेक मंडळी हस्ते परहस्ते त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभी आहेत खंबीरपणे. आम्ही त्यांचंही सगळ्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रपणे आव्हान करतो की मोठ्या संख्येने आपल्या सगळ्यांना सासवडकरांना दाखवून द्यायचंय की उद्याच्या काळामध्ये ज्याप्रमाणे जल्लोषच्या माध्यमातून सासवडकर एकत्र झालो त्याच पद्धतीने या निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण गाव आपण भाजपमय करूयात आणि उद्याच्या काळामध्ये देशामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यात स्वच्छ आणि चांगलं आणि विकसित गाव म्हणून आपल्या सासवडची ओळख करूयात, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि विकासाच्या दिशेने आपण सगळेजण मतदान करूयात एवढंच विनंती करतो. संजय रावांनी सांगितलं त्याप्रमाणे, शेखर दादा अध्यक्ष त्यांनी सांगितलं की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, आपल्याला सगळ्यांना एक आणि एकच, आपल्या सगळ्यांना कमळ बघायचंय आणि कमळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी शिक्का कमळाच्या समोरचं बटन त्या ठिकाणी दाबायचं, एवढीच विनंती आपल्या सर्वांना पुन्हा एकदा करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात, आदरणीय आपल्या सर्वांच्या वतीने योगेश अण्णांचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने, सासवडकरांच्या वतीने अण्णा आपल्याला आणि जिल्हाध्यक्षांना, जिल्हाध्यक्ष आमच्या गावचे सुपुत्र आहेत, परंतु आपल्याला आणि जिल्हाध्यक्षांना आश्वासित करतो की आम्ही सासवडकर त्या ठिकाणी ताकदीने भारतीय जनता पक्ष परिवाराबरोबर राहू आणि त्याच ताकदीने भारतीय जनता पक्ष परिवार आमच्या बरोबर विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे राहील ही या ठिकाणी आशा बाळगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय या ठिकाणी योगेश अण्णांना विनंती करतो आपण सर्वांना संबोधित करावं.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. बोलो भारत माता की, भारत माता की, क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा.
आज आपल्या सासवड शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं ज्यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्ह असलेला ध्वज फडकणार आहे, असे या शहराचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे स्नेही, आपल्या परिवारातील नातं घट्ट करणारे आपले सर्वांचे लोकनेते माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, या जिल्ह्याचे अतिशय कार्यक्षम आणि तरुण अध्यक्ष जे याच शहराचे सुपुत्र आहेत, असे माझे स्नेही शेखरजी वडणे, या शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आनंदजी जगताप, ज्यांच्यामुळे आज भारतीय जनता पक्षाला शुभशकून मिळाला आणि एक नगरसेवक आपला बिनविरोध निवडून आला, असे ज्यांनी आता भारतीय जनता पक्षाच्या विचारावरती विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केला असे गणेशजी जगताप, उपस्थित सर्व पक्षाचे उमेदवार आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनाखाली या शहराचा नगराध्यक्ष आपण निवडणार आहोत असे आपल्या सर्वांच्या मातोश्री श्रीमती आनंदी काकी चंदूकाका जगताप, माझे सर्व उमेदवार, उपस्थित सर्व कार्यकर्ता, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आदरणीय काकी असतील आणि माझे होऊ घातलेले नगरसेवक असतील, या सर्वांसाठी दोन्ही हात वर करूया आपण, दोन्ही हात वर करू आणि त्यांना शुभेच्छा देऊया. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आनंदी काकी आगे बढ़ो, संजय जगताप आगे बढ़ो. सर, आज आपण आपल्या ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये अभिषेक करून आशीर्वाद घेतला. आता मी 94 सालापासून सर ग्रामपंचायत, महानगरपालिकेच्या 4 निवडणुका, विधानसभा, पण माझ्याही गावामध्ये मी ज्यावेळेस ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतो, मारुतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर, चौथं एखादं सापडलं तर सापडतं, पण आपल्याला इतका आशीर्वाद मिळाला आहे की ग्रामदैवताबरोबर या गावामध्ये असलेल्या सगळ्या तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सक्रियपणे आपल्या उमेदवारांना आशीर्वाद दिलाय आणि म्हणून आपला विजय निश्चित आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका करण्यासाठी कारण उरत नाही. कारण मला उत्स्फूर्तपणे बघत होतो, प्रत्येक मंदिरामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये आदरणीय आमदार साहेबांचं स्वागत असेल, नगरसेवकांचं स्वागत असेल, हा आपलेपणा, हा जिव्हाळा, ही प्रेमाची भावना पाहिल्यानंतर याच्यावरती विश्वास नक्की बसतो. ज्यांनी या शहराला वेगळी ओळख दिली, ज्यांनी या शहराचा विकासाचं स्वप्न पाहिलं, ज्या परिवाराने स्वर्गीय चंदूकाकांच्या माध्यमातून या शहरामध्ये विकास उभा केला, ज्या इमारतीला आता मी जात असताना पाहिलं की त्या इमारतीचं नाव सुद्धा स्वर्गीय काकांच्या नावानं आहे. या गावातल्या, या शहरातल्या प्रत्येक सुविधेला न्याय देण्याचं काम करत असताना प्रत्येक समाजाला बरोबर घेतलं. ज्या छत्रपती शिवरायांना आता आपण सर्वांनी अभिवादन केलं, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या स्मारकापाशी जाऊन आपण अभिवादन केलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये जाऊन आपण अभिवादन केलं, या सर्व महापुरुषांनी हेच सांगितलं की जात पात याच्या भिंती तोडून समाजाला एकत्र करून भागाचा विकास, शहराचा विकास आणि समाजाचा विकास केला पाहिजे. आणि हा जगताप परिवार छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर, उमाजी नाईक, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराने चालत आलेला आहे. आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन या शहराचा विकास करण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं. आपण सर्वांनी त्यांना साथ दिली. या शहरामध्ये काकांच्या रूपाने आपण 10 वर्ष नगरसेवक पद दिलं, नगराध्यक्षही ताई काकींना आपण केलं. एक मातोश्रीच्या रूपानं, आईच्या भावनेतनं या ठिकाणी या समाजाला सांभाळण्याचं काम काकांच्या बरोबर आणि काकांच्या नंतर काकींनी केलं. मला आठवतं, माझ्या अनेक नातेवाईक या ठिकाणी राहतात. अनेक जर मला ज्यावेळेस सर भाजपामध्ये नव्हते, काँग्रेसमध्ये असायचे, त्यावेळेस मी सांगायचं चला भाजपामध्ये या. गणेश प्रत्येक जण सांगायचा नाही, सरांनी आम्हाला आधार दिलेला आहे, काकांनी आम्हाला उभं केलेलं आहे, आमच्या अडीअडचणीला हा परिवार उभा राहिलेला आहे. आणि या परिवारानं सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली, आजही घेतली, कालही घेतली. आणि या शहराचा विकास झाला पाहिजे या भूमिकेत एक तरुण सहकारी आमदार म्हणून काम करत असताना या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं काही काळ सरकार होतं, काही काळ सरकार नव्हतं, परंतु या शहराचा विकास झाला पाहिजे ही भूमिका मांडत आले. त्याचा उल्लेख त्यांनी आता केला. ही खंत व्यक्त केली की 5-10 वर्ष या शहराच्या विकासाला निधी मिळू शकला नाही. आणि म्हणून कदाचित एक तरुण सहकार्याने हा विचार केला असेल, एखादा आमदारपद येतात जातं, परंतु शहराचा विकास झाला पाहिजे. आणि हा शहराचा विकास जर कोण करणार असेल तर या शहराचा विकास, या तालुक्याचा विकास, या मतदारसंघाचा विकास फक्त भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी करू शकतात. आणि मग कदाचित त्यांना काही मिळेल की नाही मिळाल मला माहित नाही, परंतु या शहराचा विकास झाला पाहिजे या भूमिकेतनं सरांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विचारावरती विश्वास ठेवला, जो विचार गणेशने व्यक्त केला.
कदाचित त्याला नगरसेवक पदाची ऑफरही मिळाली, तिकीटही दिलं गेलं, परंतु लक्षात आलं की भारतीय जनता पक्ष या शहरामध्ये जिंकणार आहे, भारतीय जनता पक्षांच्या काकींच्या रूपाने नगराध्यक्ष होणार आहे आणि आपणही विकासाला साथ दिली पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री महोदयांचं स्वप्न आहे, जे स्वप्न काकांचं होतं, जे स्वप्न संजय जगताप साहेबांचं आहे, जे स्वप्न काकींचं आहे, माझ्या सगळ्या नगरसेवक होणाऱ्यांचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपणही सहभाग घ्यावा. या भूमिकेतनं गणेशनी स्वतःच्या पत्नीचा अर्ज मागे घेतला आणि भारतीय जनता पक्षाला सहकार्य केलं, विश्वास ठेवला. याचं कारण भारतीय जनता पक्ष विचाराचं, विकासाचं राजकारण करतो. म्हणून सर, तुम्ही जे स्वप्न पाहिलंय, खरं तर मी पुरंदरचा आहे, कदाचित 3-4 पिढ्या कोंढव्यात जावं लागलं, कारण परिस्थिती तशी, दुष्काळी तालुका, त्यामुळं आमच्या पूर्वजांना कोंढव्यात जावं लागलं. परंतु या मातीचा संस्कार प्रामाणिकपणे काम करण्याचा, जिद्दीने काम करण्याचा, नम्रपणे वागण्याचा मी सरांना अनेक वेळा पाहतो. काकींनाही मी पहिल्यांदा त्या दिवशी पाहिलं. एवढं मोठं घराणं ज्यांच्याकडे आम्ही अतिशय आदर्शानं पाहतो, त्या काकांचा संस्कार ज्या ज्या वेळेस मला फोन करतात ते आदरणीय आमदार साहेबच बोलतात. कुठल्याही एका तरुण सहकार्याला सुद्धा आओ जाओ बोलणारा आमदार मी पाहिला. हा संस्कार जगताप परिवाराचा आहे, या नम्रतेचा आहे. त्यामुळे या संस्काराच्या बरोबर मी त्या ठिकाणी काम करत गेलो आणि मग 4 वेळा सर नगरसेवक झालो, विधानसभेचा आमदार झालो. पुन्हा पक्षानं मला विधान परिषदेची संधी दिली. परंतु तुमच्या मनात जे स्वप्न आहे की या मतदारसंघामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होणार आहे, जेणेकरून माझा तालुका हा विकसित तालुका होणार आहे आणि त्यावेळेस माझं सासवड शहर सुद्धा मागे राहता कामा नये. आणि यासाठी मी भारतीय जनता पक्षाचा विचार, जो शहराचा विकास आहे, जो राज्याचा विकास आहे, देशाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करून करतो. पण तुम्हाला मी एकच गोष्ट सर सांगतो, तुम्ही शेकडो कार्यकर्ते या भागातले सगळे लोक कात्रज कोंढवा रोडला जातात ना, संख्या सांगत सगळे लोक, माझे ताई सगळ्या गेल्या असतील. त्या कात्रज कोंढवा रोडची स्थिती मी आमदार होण्याच्या अगोदरची काय होती सर? त्यावेळेस 111 कोटी रुपये फक्त खर्च करायचे होते, त्या त्यांनी दिले नाही. मी आमदार झालो 2017 साली, आपला महापौर झाला, 200 कोटी रुपये दिले, त्या रस्त्याचं काम सुरू केलं. सर, मी माझा पराभव झाला, यांनी पुन्हा काम थांबवलं. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी विनंती केली की साहेब, हा कात्रज कोंढवा रोड माझ्या दक्षिण पुण्यासाठी खूप महत्वाचा आहे. सर, एका रस्त्यासाठी दक्षिण पुण्याचा फक्त 3.5 किलोमीटरचा रस्ता आहे, त्याला जागा ताब्यात घेण्यासाठी 450 कोटी रुपये दिले. 450 ते आणि 200 600 कोटी रुपये खर्च फक्त कात्रज कोंढवा रोडला करतो. मग विचार करा, जर या शहराच्या नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक जर भारतीय जनता पक्षाचे असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब या शहराच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही, हा विश्वास आजच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण विशेष प्रेम जगताप साहेबांवरती त्यांचं, जो काम करणारा कार्यकर्ता त्याच्या मागे उभं राहावं ही भूमिका आदरणीय देवेंद्रजींनी मानलेली आहे. आणि आदरणीय संजयजी जगताप साहेब अतिशय चांगलं काम करतात, या शहराच्या विकासाची भूमिका मांडतायत. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वांनी पुढचे 10 दिवस दिवसाचा रात्र करून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. शेखर वडण्यांनी सांगितलं की आपल्यावरती विश्वास ठेवता कामा नये, आपल्या दिलेल्या बूथवरचं काम करा, आपल्या दिलेल्या भागामध्ये काम करा. आणि 10 दिवस परिश्रम घेतल्यानंतर 2 तारखेला आपलं मतदान आहे. मतदानाच्या दिवशी जागृत राहिलं पाहिजे. तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, तुमची तर वर्षानुवर्षे काम करण्याची पद्धत आहे, परंतु पक्षाने पाठवलं तर सांगावं तर लागेल. पण 10 दिवस आपण सर्वांनी चांगलं काम करू. ज्याला ज्याला भेटता त्याला भेटलं पाहिजे. ज्याला ज्याला वाटेल की आपल्या सर्वांना कुठेतरी एखाद्यावरती अविश्वास असेल त्याला भेटून सांगा, सरांना सांगा, मला सांगा, आम्ही त्या ठिकाणी येऊ. 10-12 दिवस मी या शहरासाठी देऊ आणि 2 तारखेला या शहरामध्ये कमळाच्या बटनासमोरचं बटन दाबून या शहराचा नगराध्यक्षासह 20 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे करू असा विश्वास आपण सर्वजण एकत्र येऊन करूया. आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो, नगरसेवकांना, काकींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं तर सर, माझ्या आईच्या माध्यमातून मी महानगरपालिका एक पाहिलेलं आहे, त्यामुळे ज्याच्या ज्याच्या मागे आईचा हात आहे, जिचा आशीर्वाद आहे, तर तुम्ही एकदा माझे आमदार आहात, मी पण झालो होतो, दोघं मिळून पुढच्या वेळेस आमदार म्हणून जाऊ अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार मानतो, शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.